भात उत्पादक शेतकरी ते सगळे आता माझ्याबरोबर आहेत. मी गेल्या 4-5 वर्षापासून घोटीमध्ये जी तांदळाची मिक्सिंग होते त्या विरोधामध्ये आवाज उठवतोय. इथं 12-12,500 टन तांदूळ माझ्या इगतपुरी तालुक्यामध्ये परराज्यातलं हे घोटीतले व्यापारी आणतात. देश हा खुलं मार्केट आहे, खुली बाजारपेठ आहे, कुठल्या राज्यातून घ्या आणि कुठल्या राज्यात तुम्ही विका, आमची त्या विक्रीला मनाई नाही. फक्त आमचा विरोध काय आहे, परराज्यातलं आणलेलं तांदूळ म्हणजे आंध्रा, कर्नाटक, गुजरात तिकडून जे तांदूळ येतं ते परत त्याच बॅगमध्ये भरा आणि त्या राज्याचं म्हणून देशभर विका. परंतु हे व्यापारी काय करता, ते तांदूळ आणता आणि आपल्या तांदूळ त्याच्यात मिक्स करून आणि ते आपल्या बॅगांमध्ये भरतात आणि देशभर घोटी इगतपुरीचं तांदूळ म्हणून विकतात. आणि त्यामुळे होतं काय, या माझ्या शेतकऱ्यांच्या बापदाद्यांनी, पूर्वजांनी जे कष्टाना उत्कृष्ट तांदळाचे उत्पादक म्हणून नाव कमावलं ते नाव खराब होतं. देशभर आमच्या तांदळाची बदनामी होते आहे आणि ती कोण करतंय, हे घोटीतले व्यापारी. आणि म्हणून मी तो आवाज उठवला, तो व्हिडिओ बनवला. तर मला मार्केट कमिटीने त्या व्हिडिओवर कमेंट केल्या, त्यांनी मेसेज टाकले, व्हायरल केले का हे मिक्सिंग थांबवायची जबाबदारी आमची नाही. तुम्ही पाहिले ना मेसेज ते? हां, काय म्हटले ते, मार्केट कमिटीची ती जबाबदारी नाही. मग मी 550 रुपयाचं पुस्तक घेतलं, मार्केट कमिटीचे कर्तव्य आणि अधिकार, ते वाचलं 2 दिवस आणि मग एक मेसेज तयार केला का यांचीच जबाबदारी येते. हे बघा माझ्याकडे त्या पुस्तकाचं पान आहे, यांचीच जबाबदारी येते. आणि मग यांना उशिरा का होईना जाग आली घोटी कृषी उत्पन्न बाजार समितीला. आणि मग त्यांनी आता व्यापाऱ्यांना हे लव्ह लेटर लिहिले, हे पत्र लिहिले व्यापाऱ्यांना का तुम्ही तांदळामध्ये मिक्सिंग करू नका. काय होतंय? भेसळ होते. म्हणजे काय करतात ते त्या त्या तांदळ
कर्नाटक, UP, MPचं कमी दराचं भात आणून ते आपल्या चांगल्या शेतकऱ्यांनी चांगल्या प्रतीचं तयार केलेलं भात त्याच्यामध्ये मिक्सिंग करतात आणि ते आपल्या घोटीच्या बॅगमध्ये विकतात. म्हणजे आपली बदनामी होती ना आपल्या शेतकऱ्याला, त्याच्यामुळं कमी दरामध्ये ते व्यापारी भात घेतात.
परराज्य म्हणजे आपली बदनामी का होते, बरोबर.
आणि आपल्या चांगल्या क्वालिटीचं भात आहे.
हां, आपल्याला बदनामी होते, आपलं नाव खराब होतं आणि आपल्याला पुढून जे पैसे भेटतात. हा भात शेतीवर अवलंबून असलेला तालुका आहे. इथं प्रचंड पाऊस होतं, मागच्या अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पाजणारा माझा तालुका आहे. आमच्या भाताला जून महिन्यापासून सुरुवात होते, म्हणजे मेलाच आम्ही रावटा करतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, पार दिवाळीमध्ये भात निघत आहे आमचे. म्हणजे 6 महिने, वर्षातलं अर्ध वर्ष आमचं फक्त भातात जातं. म्हणजे इतर वर्षभर आम्हाला जे इतर पिकं करून जे उत्पादन मिळेल तेवढं उत्पादन आम्हाला एका भातात मिळालं पाहिजे. मिळतं का आपल्याला? नाही मिळत. बरं, 10 वर्षापूर्वी जो भाव होता आज काय भाव आहे? तोच भाव आहे. बरं, 10 वर्षापूर्वी खताची गोण किती रुपयाला? 400 आणि 500 रुपयाला. आज खताची गोण आहे हा 1800 2000 रुपये. तेव्हा मजूर किती रुपये? 150 200 रुपये. आता मजूर झाला 400 आणि 500 रुपये. हां, औषधं महाग झाले, फवारणं महाग झालं, बियाणं महाग झालं. हां, आणि मग मला सांगा, <clears throat> मी शेतकऱ्याला माझ्या परवडेल कसं? उत्पादन खर्च दामदुपट. पण जर ह्या व्यापाऱ्यांनी जर मिक्सिंग केली नाही, आपल्याला चांगला भाव मिळेल ना?
मिळेल. म्हणजे त्याच 80 किलोला आमच्या आम्हाला जवळजवळ 4 ते 5 हजार रुपये मिळू शकतात. जर आपण ही मिक्सिंग बंद केली, काय होईल माहिती आहे तुम्हाला? काय होईल? हे व्यापारी भात निघायच्या आत आपल्या दारात येतील, माझ्या शेतकऱ्याकडे येतील. ए शेतकऱ्या, बुकिंग करून घेतील, तुझं तांदूळ मीच घेतो, तुझं भात मजुरे आणतो, सोंगूनही घेतो, झुडूनही घेतो, गोण्या भरितो, वजनही करतो आणि तुला कॅश पैसे देतो. ॲडव्हान्समध्ये पैसे देतील, ॲडव्हान्समध्ये. पण हे केव्हा येईल? जेव्हा ही मिक्सिंग बंद होईल. मग आपल्या तालुक्यात होणारी मिक्सिंग थांबली पाहिजे ना? हां, सगळ्यांचं तुमचं म्हणणं आहे. बरं, ही थांबवायची जबाबदारी कोणाची आहे?
Market committee.
कोणाची आहे? मार्केट कमिटीची. बरं, मग एवढ्या वर्षात मार्केट कमिटीच्या पुढाऱ्यांना का दिसलं नाही आहे? हे का करत का नाही, थांबवत का नाही? बरं, मार्केट कमिटी कोणाची आहे? शेतकऱ्यांची. कोणा निर्माण केली? शेतकऱ्यांनी. कोणासाठी निर्माण केली? शेतकऱ्यासाठी. बरं, तिथं निवडून देणारे पुढारी आपण कोणासाठी निवडून देतो? शेतकऱ्यासाठी. मग ते शेतकऱ्यासाठी काम करताय का? हां, नाही करत ना? पैसा करता करता. बघा आता मामांनी वारकरी दादा आहे बघा, याच वारकऱ्याच्या, या शेतकऱ्याच्या खांद्यावर या शिवरायांचं स्वराज्य उभं राहिलेलं आहे. अरे याच शेतकऱ्याच्या पोराच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. सांगा मला, कोणत्या व्यापाऱ्याचा पोरगा सैन्यात आहे? सांगा कोणत्या पुढाऱ्याचा पोरगा सैन्यात आहे? माझ्या या शेतकऱ्याचा पोरगा सैन्यामध्ये आहे आणि त्याच्या जीवावर हा देश सुरक्षित आहे. आणि हाच अन्न निर्माण करतो तेव्हा तुम्ही जगता रे. हा, यांना पिकवायचं सोडल्यावर तुम्ही ढेकळं खाल का? लाज वाटत नाही तुम्हाला माझ्या शेतकऱ्याची कुचंबना करायला? आणि मग शेतकऱ्यांनीच निवडून दिलेले जर शेतकऱ्याच्या मुळावर उठले असेल तर मग आपण त्यांना काय करणार? येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं?
धडा शिकवायचा.
धडा शिकवायचा. म्हणजे निवडणूक मग ती जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, आमदारकी असो, खासदारकी असो, जे पुढारी शेतकऱ्याचं मिक्सिंग थांबवायला मदत करत नाही त्यांना काय करायचं निवडणुकीत?
धडा शिकवायचा.
बर, शेतकऱ्यांना मदत न करणाऱ्या पुढाऱ्यांचं आणि मिक्सिंग करणाऱ्या व्यापाऱ्यांचं करायचं काय? मग आता यांना आपण निवडणुकीमध्ये धडा शिकवायचा. आणि म्हणून दादा तुम्ही म्हटले ना हे तिथं पैशासाठी झालंय काय, मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगत असतो, आज एकाने मस्ती केली म्हणे, माणसानेच माणुसकी सस्ती केली म्हणे, सावध व्हा रे गव्हा बाजरीच्या दाण्यांनो, बुजगावण्यांना पाखरांशी दोस्ती केली म्हणे. जर आपण शेतात बुजगावणं का रोवतो? पाखरांनी धान खाऊ नये. पण जर त्या बुजगावण्यांना पाखरांबरोबर दुस्ती केल्यावर काय होईल? आपलं धान शिल्लक राहील का? तसं जे पुढारी आपण निवडून देतो त्या व्यापाऱ्यांना लक्ष ठेवायला, त्यांनीच त्या व्यापाऱ्यांबरोबर दोस्ती केली, ते त्यांचेच मित्र झाले. मग आपल्याला न्याय मिळेल का? हां, मग आपल्याला काय करायला लागेल? आता चांगले शेतकरी शेतकरी तिथे गेले पाहिजे. मार्केट कमिटीला त्यांना अधिकार कोणाला? सोसायटीच्या संचालकाला आणि त्या ग्रामपंचायतीच्या सदस्यांना. बरं, हे त्यांचे चेले चपाटे. जे चांगले प्रामाणिक असतील, आता जे शेतकऱ्यासाठी इथं आहे त्यांचं स्वागत आहे, परंतु हे त्यांचे चेले चपाटी. बरं, हे आपल्याला न्याय देतील का? आणि जे पैसे देऊन तिथं निवडून गेले आणि जे आता निवडणुकीत तुम्ही पाहिलं, सोसायटीवाल्यांना 11,000 आणि ग्रामपंचायतवाल्यांना 5,000.
हाय रे तुमचा दर. अरे म्हैस 80,000ला, गाय 60,000ला आणि शेळी किती रुपयाला? 40,000ला. आणि डुकार किती रुपयाला? 20,000ला. कुत्रं 10,000ला आणि तुम्ही 5-5 हजारला. अरे लाजा वाटू द्या. हा, कुत्र्या जनावरांपेक्षा खालची किंमत झाली तुमची. अरे मी म्हणतो या कुत्र्या जनावरांच्या तुलना तुम्हाला देणं त्या जनावरांचा अपमान राहील. भ्रष्ट मतदार खरा देशाचा गद्दार. अरे जो पैसे घेऊन मतदान घेतो आणि जो पैसे घेऊन मतदान करतो ते दोघंही नालायक. तुमच्यापेक्षा आहे ना स्वतःचं पोट भरायला स्वतःचा देह विकणारी बाई बरी रे, कारण ती फक्त स्वतःचं पोट भरायला स्वतःचं शरीर विकती. तुम्ही हरामखोरांनो या लोकांचा विश्वास विकला, लोकशाही विकली. म्हणून अशा भ्रष्ट पुढाऱ्यांना आणि भ्रष्ट व्यापाऱ्यांना धडा शिकवायचा. तुम्ही सगळे तयार आहे? कोणती निवडणूक असो, जे पुढारी आपल्याला मदत करत नाही त्यांना मग म्हणायचं नाही आमचा काका तो मामा. मी काय कार्यकर्ते गावागावात गेलं का मला तो बाहुबलीमधला कट्टापा आठवतो. मेरा परदादा गुलाम था, मेरा बाप गुलाम था, मैं गुलाम, मेरा बेटा भी गुलाम रहेगा. अरे गुलामांच्या अवलादीनो, गुलामगिरीतनं बाहेर या. अरे फक्त शेतकरी म्हणून जगा, जात धर्म पक्ष संघटना सगळं बाजूला सोडा, फक्त शेतकरी म्हणून एल्गार करा. तुम्हाला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. मला सांगा किती टक्के शेतकरी होय देशामध्ये? 70%. म्हणजे 70% मतदार आपण आहे. आणि मग मला सांगा, जर आपण सगळे एकत्र आलो, आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री, मग या देशाची राजकीय सूत्र शेतकऱ्याच्या मुठीत येतील की नाही? येतील ना? मग आपण सगळे तयार आहे. मी गावोगाव जाऊन शेतकऱ्याला जागा करतोय. जय जवान, जय जवान, भूमिपुत्र फाउंडेशनचा इन्कलाब, इन्कलाब.
जय किसान, जय किसान. जिंदाबाद, जिंदाबाद.